तो आपल्या म्हणण्याप्रमाणे उठला आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्या जीवनात घडले आहे. तो आपल्या म्हणण्याप्रमाणे उठला आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्या जीवनात घडले आहे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, 40 दिवसांपूर्वी आपल्या कपाळाला राख लावून घेताना आपणापैकी बहुतेकाने मनोमनी ठरवलं असणार, यंदाच्या या उपवास काळात या 40 दिवसामध्ये या अमुक गोष्टी मला प्रामाणिकपणे आणि सिरियसली करायच्या आहेत. आपणापैकी कोणी 40 दिवस पवित्र मिसा बलिदानामध्ये सहभागी होण्याचं, कोणी या 40 दिवसामध्ये एका वेळचं अन्न न घेण्याचं, कोणी या 40 दिवसात दारूपासून दूर राहण्याचं, कोणी वेबसाईटमधील अश्लील गोष्टी न पाहण्याचं, कोणी आपल्या जिभेला लगाम देण्याचं, त्यावर आवर घालून कोणाचीही निंदा टीका न करण्याचं, निंदकाच्या चौकटीत न बसण्याचा निर्धार केला असणार. आपणापैकी कोणी या उपवास काळात संपूर्ण बायबल वाचण्याचा, वैयक्तिक प्रार्थनेद्वारे प्रभूच्या सहवासामध्ये जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा, कोणी अनाथांना, कोणी वृद्धांना, कोणी आजारांना, कोणी विकलांगांना भेटी देण्याचं ठरवलं असणार, तर कोणी आपापल्या परीनं गोर गरिबांना आर्थिक मदत करण्याचं, न बोलणाऱ्या व्यक्तीबरोबर समेट करण्याचे, आपली कोर्ट केस मागे घेण्याचं, कॉम्प्रोमाइज करण्याचं, वेगवेगळ्या प्रकारचे संकल्प, वेगवेगळ्या प्रकारचे निर्धार वैयक्तिक स्तरावर, कौटुंबिक स्तरावर आपण केले असणार. मी ठरवलेल्या गोष्टी वास्तवतेत आणण्यात, त्या माझ्या जीवनामध्ये अंगीकारण्यात मी किती यशस्वी झालो त्याचा आढावा घेण्याचा आणि माझ्या यशाबद्दल आजच्या या ईस्टरच्या दिवशी आध्यात्मिक स्तरावर त्या पुनरुत्थित ख्रिस्ताबरोबर आनंदोत्सव साजरा करण्याचा आजचा दिवस आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, मी ठरवलेल्या गोष्टी करण्यात, त्याचे काटेकोरपणे पालन करण्यात मला खरोखर यश आलेलं आहे का? मी ठरवलेल्या सर्व गोष्टी 100% पूर्णत्वास नेण्यास मी यशस्वी झालेलो आहे का?
तसे आपल्या जीवनात झाले नसेल, आपण ठरवल्याप्रमाणे तसे घडले नसेल. प्रायश्चित्त काळातील या 40 दिवसामध्ये मी ठरवलेल्या गोष्टी करणं मला जमलं नाही, स्वतःच्या भावनावरती संयम ठेवता आला नाही. जीवनात घसरलेली माझ्या पापांची गाडी सन्मार्गाच्या रुळावरती या 40 दिवसामध्ये मला आणता आली नाही. आणि म्हणून या सर्व गोष्टी करण्याचं या प्रायश्चित्त काळात मी अर्ध्यावरच आणि अर्धवट सोडून दिलेलं होतं का? मी स्वतःहून ठरवलेल्या गोष्टी मी केल्या नसतील. माझे निर्धार, माझे संकल्प, माझे निर्णय यंदाच्या प्रायश्चित्त काळात प्रत्यक्ष कृतीत आणण्यास मी यशस्वी ठरलो असेल तर त्याची चाचपणी आणि त्याचं परीक्षण माझ्या वैयक्तिक स्तरावरती होणं गरजेचं आहे आणि मी ते केलं पाहिजे. मी स्वतःहून ठरवलेल्या गोष्टी करण्यात मला का यश आलं नाही? मी त्या अर्धवट का सोडून दिल्या? माझ्या पुढे कोणत्या अडचणी आल्या? त्यावर मी मात का करू शकलो नाही? मी स्वतःहून ठरवल्या होत्या ना, राखेच्या बुधवारपासून पुनरुत्थित ख्रिस्ताच्या त्या दिवसापर्यंत या गोष्टी यंदाच्या उपवास काळात 100% करण्याचा, कोणाच्या बंधनात, कोणाच्या दबावाखाली न येता पूर्ण स्वातंत्र्याने, स्वइच्छेनं व स्वतःच्या मर्जीनं मग मी त्या का पूर्ण करू शकलो नाही? यावर आज ईस्टरच्या दिवशी, या सणाच्या दिवशी, प्रभूच्या पुनरुत्थान दिनी गांभीर्यानं चिंतन करणं, माझ्या स्वतःचं आत्मपरीक्षण व मूल्यमापन करणं माझ्या श्रद्धेच्या भावी वाटचालीसाठी अत्यावश्यक आहे, गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. आजच्या या ईस्टरच्या दिवशी त्यावर चिंतन झालंच पाहिजे. बंधू भगिनींनो, प्रभूनं शब्द दिला आणि त्याप्रमाणे तो जीवन जगला, त्याप्रमाणे तो वागला. त्यानं जे ठरवलं ते सर्व काही त्यानं पूर्णत्वास नेलं, विश्वासानं आणि एकनिष्ठतेनं केलं. त्यालाही अडचणी आला, त्यालाही संकटे आली, but he never gave up in life.
प्रभू येशूनं मरणापूर्वी आपल्या मरणाविषयीचं भाकीत आपल्या शिष्यांना प्रकट केले होते. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर तिसऱ्या वेळेला मार्क लिखित शुभवर्तमानामध्ये अध्याय 10 ओवी 32 ते 34 मध्ये आपणास ते वाचावयास मिळतं. प्रभू येशू आपल्या प्रेषितांना उद्देशून म्हणतो, पहा, आपण वर यरुशलेमेस जात आहोत. तेथं मनुष्याच्या पुत्राला मुख्य याजक व शास्त्री यांच्या स्वाधीन करण्यात येईल. ते त्याला देहांत शिक्षा ठरवतील आणि परराष्ट्रीयांच्या स्वाधीन करतील आणि ते त्याची थट्टा करतील, त्याच्यावर थुंकतील, त्याला फटके मारतील आणि त्याचा जीव घेतील आणि 3 दिवसांनी तो पुन्हा उठेल. प्रभू येशू ख्रिस्त जे जे बोलला, जे जे त्यानं ठरवलं, ते ते सर्व काही त्यानं केलं. जे ठरवलं, जे सांगितलं, ते प्रत्यक्ष कृतीत आणलं, वास्तवतेत उतरविले. तो प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, आपल्यासारखाच मानव होता. त्यालाही मन आणि भावना होत्या, हृदय आणि वेदना होत्या. मानवाप्रमाणेच त्याला मोह होते, इच्छा आकांक्षा होत्या. परंतु आपण या पृथ्वीवर कशासाठी आलेलो आहोत, त्या स्वर्गीय पित्यानं आपणास या पृथ्वीवर कशासाठी पाठवलं आहे, याची जाणीव, याचं भान आणि त्याची जाण प्रभू येशू ख्रिस्ताला होती. जे ठरवलं आहे ते कृतीत आणणं, त्या ध्येयापर्यंत पोचणं प्रभू येशू ख्रिस्तालाही सोपं नव्हतं. त्याच्या पुढे ही संकटे आली, अडचणी आल्या, आव्हाने आली. वास्तवतेचा सामना करताना त्याची ही मनस्थिती आपल्यासारखीच झाली. त्याचीही घाबरगुंडी उडाली. प्रभू येशू ख्रिस्ताला देखील भीती वाटली, आपल्यानं या वेदना, हे दुःख पेलवणार नाही, आपण त्याचा सामना करू शकणार नाही, त्या स्वर्गीय पित्याचं स्वप्न आपण पूर्णत्वास नेऊ शकणार नाही. याच जाणीवेतून गेटशेमनी बागेत आपल्या मरणाप्राय वेदनांना सामोरे जाताना पेत्र, याकोब, योहान प्रार्थनेच्या वेळी सोबत असताना प्रभू येशू व्याकुळ आणि अस्वस्थ होऊ लागला. प्रार्थनेच्या वेळी तो तन्मयतेनं स्वतःशी म्हणाला, माझ्या जीवाला मरणप्राय अतिखेद झाला आहे. तुम्ही तिघं इथं माझ्या सोबत राहा, मला धीर द्या, माझ्यासोबत जागृत असा.
मला माझ्या दुःख वेदनांची कल्पनाच करवत नाही. हे दुःख आपण सहन करू शकणार नाही, आपणास ते पेलवणार नाही. अतिशय दुःखी कस्ती, भाराक्रांत आणि हतबल, निराश आणि निराधार, अस्वस्थ आणि अस्थिर, अशांत आणि चिंताक्रांत मनस्थितीमध्ये स्वतःचा तोल जाऊन स्वतःला स्वतः पडण्यापासून आवरता आले नाही, म्हणून त्या गेथशेमनी बागेत प्रभू भूमीवर आडवा तिडवा पडला. त्या खिन्न, उदासीन आणि निराधार अवस्थेमध्ये भूमीवर पडला असताना आपल्या स्वर्गीय पित्याकडे आपलं तन मन एकवटून, आपलं हृदय आणि सर्वस्व त्या प्रार्थनेमध्ये ओतून त्यांना आपल्या पित्याला विनंती केली, याचना केली, विनवणी केली, त्याच्याकडे गयावया केली. अब्बा, बापा, तुला काही सर्व काही शक्य आहे. शक्य असेल तर हा दुःखाचा, हा वेदनांचा, हा अतिक्लेशाचा प्याला माझ्यापासून दूर कर. जब्दीच्या दोन मुलांना सांगणारा तो हाच प्रभू येशू, जो प्याला मी पिणार आहे तो तुमच्याने पिवेल काय, व जो बाप्तिस्मा मी घेणार आहे तो तुमच्याने घेवेल काय? आणि ते दोघं किती सहजपणे म्हणाले होते घेवेल, पण ती भयानक वास्तवता, दुःखाने भरलेली त्या वेदना ते प्रत्यक्ष पाहताना त्या दोघांची घाबरगुंडी उडाली आणि ते प्रभूला सोडून एकाकी टाकून बाजूला सरले. आज तोच दुःखाचा वेदनेचा प्याला, तो मरणाचा बाप्तिस्मा स्वीकारण्यास, त्याला सामोरे जाण्यास प्रभूलाही कठीण झालं होतं. याकोब आणि योहानाला म्हणणारा तोच प्रभू येशू ख्रिस्त आपल्या पित्याला अति खिन्नतेने, अंतर्यामी विव्हळून अति वेदनेने म्हणतो, हे बापा, हे अब्बा, हा प्याला माझ्यापासून दूर कर. याद्वारे प्रभू येशू ख्रिस्त आपल्या स्वर्गीय पित्याला सांगू इच्छितो, या वेदनांना सामोरे जाण्यास मी अशक्त आहे, मी दुर्बळ आहे, मी कमकुवत आहे, मी असमर्थ आहे, मी हतबल आहे. अशा या मानवी मनस्थितीत अंतर्यामी खचलेला, मनोबल खालावलेला प्रभू येशू ख्रिस्त आपल्या पित्याला म्हणतो, तरी माझ्या इच्छेप्रमाणे नको, तर तुझ्या इच्छेप्रमाणे घडू दे, होऊ दे. शरीर साथ देत नसले, परिस्थिती आणि मनस्थिती साथ देत नसली, स्वतःच्या भावना आणि मन सावरणं, आवरणं आणि काबूत ठेवणं कठीण असलं तरी प्रभूचा आत्मा उत्सुक होता. त्या पवित्र आत्म्याच्या बळावर, जोरावर, सामर्थ्यावर विसंबून प्रभू आपल्या स्वर्गीय पित्याला म्हणाला, तुझ्या इच्छेप्रमाणे घडू दे. मरणाला सामोरे जाणं, त्या अमानुष अशा वेदना सहन करणं कठीण होतं, पण अशक्य मात्र मुळीच नव्हतं. जसं ठरवलं तसं करण्यात प्रभूला यश आलं. मानवी मोहावर, पापावर, लोभावर, मानवी दुर्बलतेवर, मानवी असहाय्यतेवर मात करून, त्याचा सामना करून, त्या पवित्र आत्म्याच्या साह्याने आपण मोहावर, पापावरती विजय मिळवू शकतो, मरणावरती विजय मिळू शकतो. हे प्रभू येशू ख्रिस्तानं स्वतःच्या जीवनाद्वारे दाखवलं, प्रकट केलं आणि आपणा सर्वांसाठी पुनरुत्थानाचा दरवाजा उघडा केला. त्या पुनरुत्थानात आपण सर्वांनी सहभागी व्हावे. जिथं पुनरुत्थित ख्रिस्त आहे तिथं आपण सर्वांनी असावे अशी त्याची इच्छा आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, यंदाच्या प्रायश्चित्त काळात जे आपण करायचे ठरवले होते, मनाशी ठाम निश्चय केला होता, त्यातील काही जमलं, काही आपण जमवून घेतलं, तर काही आपणास जमत नाही म्हणून अर्ध्यावरती सोडून दिलं. भावनावरती संयम आणणं आपणास कठीण गेलं. वासना आणि मोह काबू ठेवणं हाताबाहेर गेलं. प्रभूसारखं सर्वावर मात करणं, सर्व विपत्ती आपत्तीशी सामना करणं आपणा सर्वांना या प्रायश्चित्त काळात जमलं नाही. या प्रायश्चित्त काळात, या 40 दिवसांमध्ये पापात, मोहात, लोभामध्ये, त्या पापामध्ये आपण एकदा पडलो, दुसऱ्यांदा पडलो, तिसऱ्यांदा पडलो, पुन्हा पुन्हा त्याच्यात पडत राहिलो आणि वाहत गेलो, त्यातून बाहेर पडलोच नाही. क्रुसधारी प्रभू येशू ख्रिस्त एकदा पडला, दुसऱ्यांदा पडला, तिसऱ्या वेळेसही पुन्हा क्रुसाखाली पडला, परंतु त्याने आपला धीर सोडला नाही. सारी शक्ती एकवटून तो पुन्हा पुन्हा उठत गेला आणि कालवारीच्या टेकडीवरती तो एकदाचा चढला. तिथंच त्यांनी अखिल मानवतेसाठी त्या क्रुसावरती आपला त्याग, आपलं समर्पण त्यानं दिलं. तो मृत्युंजयी झाला. शरीर, मन, हृदय साथ देत नसेल, परंतु आपला स्वतःचा आत्मा उत्सुक असेल तर आपण ठरवलेल्या गोष्टी या पवित्र आत्म्याच्या साह्यानं आणि सामर्थ्यानं आपण करू शकतो. पापावर, मोहावर, लोभावर, वासनेवरती आपण विजय मिळवू शकतो. हाच आत्मविश्वास पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्तानं आजच्या दिवशी आपणा सर्वांना दिला. जे प्रायश्चित्त काळात या 40 दिवसामध्ये मला जमलं नाही, ते या पुनरुत्थान काळातील 50 दिवसात आत्मसात करण्याचा आपण नेटानं प्रयत्न करूया. स्वतःच्या पापी मनाचं, स्वतःच्या पापी हृदयाचं, आपल्या वाईट वृत्तीचं आणि प्रवृत्तीचं पुनरुत्थान करण्याचा निर्णय आजच्या या प्रभूच्या पुनरुत्थान दिनी, आजच्या या ईस्टरच्या दिवशी घेऊया. आमेन.